नमस्कार. नमस्कार, मी अदिती बबनराव सोनवणे, या महाराष्ट्राचा छोटा मावळा. खरं तर अभिमान आहे की मी महाराष्ट्रीयन आहे. माझा जन्म या महाराष्ट्राच्या मातीत झाला आहे. पण या महाराष्ट्रात मराठी म्हणून खरंच जगतोय का, हा प्रश्न सर्वांसाठी आहे. आजच्या स्पर्धेच्या युगात आपण आपला इतिहास विसरत चाललो आहे. इतिहासासोबत मातृभाषा मराठी. इतिहास म्हटले की आठवतात ते माझे, आपल्या सर्वांचे आणि या महाराष्ट्राचे राजे. आज खूप सुखाने जगतोय आपण, अगदी सोन्याचे दिवस पाहतोय आपण आपल्या राजामुळे, जिजामातांनी घडवलेल्या शिवरायांमुळे. जसे की जिजाऊंचा हुंकार, जिजाऊंचे संस्कार, गुरुजांची शिकवण यातून साकारलेले शिवरायांची अद्भुत विलक्षण. एकतर इतिहास जपला जाणला पाहिजे, इतिहास टिकवला पाहिजे आणि कायम जपला पाहिजे. आता विषय राहतो तो मराठी भाषेचा. इंग्रजी महिने आले म्हणून मराठी महिन्यांना विसरून चालत नाही. कामानिमित्त इंग्रजी बोलणे हे काही वाईट नाही, पण भेटल्यावर हायच्या ऐवजी नमस्कार बोलल्यावर जो गोडवा वाटतो तो आजकाल पाहायला मिळत नाही. दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्रात येणारा प्रत्येक माणूस अतिथी देवो भव. त्यांना आपली मराठी भाषा येत नाही, ठीक आहे, हिंदी बोला, इंग्रजी बोला किंवा जी असेल ती, पण मराठी सुद्धा शिकवा. त्याच्या भाषेचा तुम्ही पोपट नका होऊ. मराठी संस्कृती शिकवा, तो नक्कीच त्याच्या राज्यात जाताना मराठी म्हणून जाईल. माझ्या या दोन विषयावर सगळ्यांच्या मनात खूप प्रश्न उभारले असतील. या प्रश्नाची उत्तरे स्वतः शोधा, खूप आनंद मिळेल. एक तर इतिहास जपला पाहिजे आणि दुसरं म्हणजे मराठी भाषेचं प्रभुत्व. सर्वांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आणि स्पेशल धन्यवाद माझे आई बाबा आणि राजा शिवछत्रपती महाराष्ट्र. तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद.